बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री प्रकाश नावलकर लिखित कथा रामूतात्या. संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले असतील. पश्चिम दिशेला रंगीबेरंगी रंगानं उजळून निघालेल्या आभाळात सूर्यनारायण अस्ताला चालले होते. शेतावरून घरी परतणाऱ्या माणसांचे आणि जनावरांचे पाय घरच्या ओढीनं कसे बिगीबिगीने पडत होते. घरातील बायका तुळशी पुढे दिवा लावत होत्या. दोन तीन दिवसापूर्वी रवणी काढल्या कोंबडीच्या पिल्लांच्या चिवचिवाटानं वातावरणातील शांतता भंग पावली होती. पारू मावशीनं अंगणाची झाडलोट करून दुपारी नीट वाट केल्या तांदळातील कन्या त्या डालग्याखाली झाकल्या पिल्लांना टाकल्या. तसा त्यांचा चिवचिवाट थांबला. तिनं डालग्याखालच्या जर्मनच्या ताटलीत तांब्याभर पाणी ओतलं. तसं चिवचिवाट करणाऱ्या पिल्लांची तृष्णा भागली. तुळशी पुढं दिवा लावून पारू मावशी मागे सरली. तसं कट्ट्यावर बसल्या रामू तात्यानं फरमान सोडलं, पारे चहा कर जरा. हा हा करती की, दमूनच आला असशीला नव गावभर हिंडून. तसं रामू तात्या रागातच डुराकला. पारे जीभ जरा जास्तच बोलायला लागली की तुझी, मी काय फिराय गेलतो काही? तशी पारू मावशी जरा जोरातच आणि पहिल्यापेक्षा जास्तच रागानं म्हणाली, नाही बा, कामावरच गेला असशीला नव. रामू तात्या म्हणजे गावच्या सरपंचांचा खास माणूस. सरपंच जिकडं जातील तिकडं म्हसरांच्या गळ्यातील लोडण्यासारखा रामू तात्या त्यांच्या पाठनं जायचा. त्याला ना घराची फिकीर होती ना शेताभाताची. एकरभर शेती असल्या शेतात तो कधी राबला नाही. बघल तवा पारू मावशीच बाहेरची बाया माणसं घेऊन पीक पेरणीपासून ते काढणी पत्तूर समद तीच बघायची. त्यात भरीला दोन दोन म्हशी, त्यांचं बी सगळं धुणं पाणी दूध गवात समद तिलाच करावं लागायचं. शेती असून बी नसल्यासारखीच होती. अर्धी अधिक शेती तर पडलेलीच होती. एकटी बाई कुठं कुठं म्हणून लक्ष देणार? यावर्षी शेतातलं पीक बी जेमतेम झालं होतं. त्यामुळं दोन दुभत्या म्हशीवरच त्यांचं गुजराण चालायचं. मिळतंय त्यातच ती समाधान मानून घेत होती.
गतसाली पोरीच्या लग्नाला पैसे कमी पडलं म्हणून तिनं बँकेत थोडी जमीन गहाण ठेवून पैसे उचललं होतं. तर सहा महिन्यापूर्वी कुठल्या तरी कामासाठी म्हणून तिनं सावकाराकडून कर्ज बी घेतलं होतं. सगळ्याचा ताळमेळ करत ती कसं तरी निभावत होती. रामूतात्या मात्र नुसताच सरपंचाचं घर भलं की आपण भलं एवढंच काय ते काम करायचं. रोज सकाळी उठायचं, काय केलेलं असेल ते हादडायचं आणि सरपंचाचं घर गाठायचं. यापरीस त्याला दुसरा धंदाच नव्हता. घरात काय हाय काय नाही हे त्यानं कधी बघितलंच नाही. काम असू दे नाहीतर नसू दे, सरपंचाच्या घराला त्याची रोजच हजेरी असायची. असंच एका संध्याकाळी देवाला दिवाबत्ती करून पारू मावशीनं रामू तात्याला चहा दिला आणि ती म्हशीच्या धारा काढायला गेली. चुलीवरच्या भांड्यात सकाळची आमटी उकळत होती. धारा काढून दूध घालायला डेअरीवर गेलेल्या पारू मावशीला रस्त्यातच अडवत सावकाराने विचारलं, पारूबाई, सहा महिने झालं पैशाचा काय पत्ता नाही. पारू मावशीला दरदरून घाम सुटला. गल्ली तसं सगळ्यासमोर विचारल्यानं तिला खजील झाल्यासारखं वाटलं. सावकाराला काय उत्तर द्यायचं ते तिला कळेना. कसं बसं डोक्यावरचा पदर सरळ करून पारू मावशी म्हणाली, वय देतो की पुढच्या महिन्यात. तसा सावकार रागानच म्हणाला, आता अजून पुढच्या महिन्यात? असं किती दिवस चालायचं? नाही, पुढच्या महिन्यात देतो काय बी करून. बघ ह पारूबाई, शेवटचं सांगतो या, पुढच्या याला मी गप्प बसणार नाही. पैसे दिल्यात म्हटल्यावर वसूल बी करा येत्यात मला. असं रागानं बोलून सावकार निघून गेला. पारू मावशीला गल्लीत उजेड असूनही सगळीकडे अंधार दिसायला लागला. पटापटा पाय उचलत ती घरात आली आणि चुलीपुढं धाय मोकलून रडायला लागली. तिच्या डोक्यात एकच विचार होता, पुढच्या यायला कुठून आणि कसं पैसे द्यायचं सावकाराला. शेवटी न राहून तिनं रामू तात्याला झालेली सर्व हकीकत सांगितली. रामू तात्याला बी काय करावं ते कळेना. रातभर विचार करून त्याने शेवटी आपल्या सरपंच असल्या मित्राला ही झालेली सगळी हकीकत सांगितली. सरपंचानी त्याला काळजी करू नकोस, मी देतो तुला असं आश्वासन दिलं. तसं मग दोघांचाही जीव भांड्यात पडला. दिवसा मागून दिवस जात होते. रामू तात्या सरपंचासोबतच असायचा, तर पारू मावशी आपल्या प्रपंचात गढून गेली होती. महिना कधी आणि कसा गेला ते तिला कळलंच नाही. एके दिवशी अचानक सावकार घरात आला. योगायोगानं रामू तात्या बी घरातच होता. इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी झाल्यावर सावकारानं थेट पैशाचा विषय काढला.
तसं रामूतात्यानं मागचा पुढचा विचार न करता सरपंचाच्या विश्वासावर संध्याकाळी देतो असं सांगून वेळ मारून नेली. सावकार पण खडूस होता. जाताना तो बी संध्याकाळी पैसे घेतल्याशिवाय मी जाणार नाही असं बोलून गेला. आता काय करायचं याचा पारू मावशी विचार करू लागली. आपण सरपंचाकडे जाऊन त्यांना सारं सांगूया असं म्हणून दोघं बी लगोलग सरपंचाच्या घरी गेले. सरपंच सेवा सोसायटीच्या लोकांसोबत बसला होता. पारू मावशी आतल्या खोलीत सरपंचांच्या बायकोजवळ गेली. तर रामूतात्या सरपंचाचं बोलणं सपायची वाट बघायला लागला. त्याचं बोलणं झाल्यावर सरपंचाचं लक्ष पारू मावशीकडे गेलं. कसं काय येणं केलंस पारू? पारू मावशीला बोलू न देता रामूतात्या बोलायला लागला. ते तुम्हाला बोललो होतो की सावकाराचा विषय, त्यो सकाळी आला होता पैसे मागायला, संध्याकाळी पाहिजे म्हणून गेलाय. तसं सरपंच म्हणाला, त्याच्या काय बाची पेंड आहे काय कधी बी उठून पैसे मागायला? असं बोलताच पारू मावशी रामूतात्याकडे आणि रामूतात्या पारू मावशीकडे बघायला एकच नजरानजर झाली. दोघांना बी काय बोलायचं ते कळेना. तरीही रामूतात्या बोललाच, तुम्ही देतो म्हणाला म्हणून मी सावकारला संध्याकाळी देतो हा सबूत दिला आहे. अरे पैसे काय झाडाला लागल्यात काही? तो आला की पाठव माझ्याकडे, बघतो काय करायचं ते. सरपंच असं म्हटल्यावर पारू मावशीच्या तर हातापायातला अवसानच गेलं. ती सरळ घराकडे गेली. आता काय करायचं तिला कळना झालं. दुपार टळून गेली होती. केलेलं जेवण हाय तसंच होतं. थोड्या वेळात रामूतात्या बी आला. कोण कुणाशी बोलत नव्हतं. पारू मावशी उठली आणि तिनं गोठ्यातल्या म्हशीसमोर दोन दोन पेंड्या टाकल्या. म्हसरांच्या मागलं शान मागे सारून ती बाहेर आली. एवढ्यात दाराची कडी वाजली. तसं तिच्या काळजात धस्स झालं. रामूतात्यानं पुढं होऊन दरवाजा उघडला तर दारात सावकार आणि त्याचं दोन नोकर होतं. दारातनच त्याने हाळी दिली. काय रामू, झाली का जोडणा? चल दे लवकर पैसे, मला मळ्याकडे जायचं आहे. घरात तरी या मालक, बाहेरनच काय बोलायला सा. पारे ये पारे, चहा ठेव, मालक आल्यात. तुझा चहा प्यायला नाही आलो, माझा पैसे टाक.
रागानं लाल बुंद झाल्या सावकारानं डरकाळी फोडली. संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ होती. गल्लीतली माणसं आपापल्या घरासमोर बसली होती आणि सावकार दारातनच बोलत होता. रामूतात्या सावकारला घरात येण्यास सांगत होता, तर सावकार बाहेरनच, घरात आणि काय हाय, आणखी इकडेच पैसे असं म्हणून सांगत होता. रामूतात्यानं बाजूला राहत असल्या कदमाच्या पांडूला सरपंचाच्या घराला पाठवलं. पाचच मिनिटात पांडू आला आणि सांगायला लागला की सरपंच तालुक्याला गेलत. हे ऐकून पारू मावशी रडायलाच लागली. रामूतात्या गयावया करून आणखी थोडी मुदत मागायला लागला. सावकार मात्र काय ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. त्याने रामूतात्याला शेवटचं विचारलं, अय रामू, काय तुझा विचार हाय का नाही पैसे द्यायचा, का सोडू म्हस दाव्याची? असं म्हटल्याबरोबर पारू मावशी आतल्या सोप्यातनं बाहेर आली आणि ती बी गयावया करायला लागली. तसं सावकार जास्तच करायला लागला. आज मी पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही, एक तर पैसे द्या, नाहीपेक्षा म्हस सोडतो, असा ठेका लावल्या सावकाराला त्यांची दयामाया येत नव्हती. गल्ली माणसांनी भरली होती. आजूबाजूच्या लोकांनी सावकारला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण सावकार आज जिद्दीला पेटला होता. गोड बोलून पैसे घ्यायला येत्यात आणि द्यायचं नाव नाही. किती वायदा केलास हाय का ठाव? आज किती महिने झालं याज बी दिला नाहीस. तुला पैसे बुडवायचं आहेत म्हणूनच तू दिना झालास. सावकार असं ताड ताड काय वाटेल ते बोलायला लागला. सगळी गल्ली घरासमोर जमा झालती. पुढं होऊन कोण सावकारला विचारत बी नव्हतं, कारण सावकार पैशाच्या बाबतीत कुणाचंच ऐकत नव्हता. गल्लीत तमाशा नको म्हणून पारू मावशीनं शेवड्यातली अर्धी भाकरी आणि देवासमोरचा दिवा ताटात ठेवला. तिनं म्हशीला हळद कुंकू लावलं आणि तिच्या तोंडात भाकर दिली. सावकाराच्या नोकराने आपल्याकडच्या दोरीनं म्हशीच्या गळ्याला कासरा लावला. रामू तात्यानं भरल्या डोळ्यानं दावं सोडलं आणि नोकराच्या हवाली केलं. दुसऱ्या नोकरानं रेडकाला दावं लावलं. दररोज तीन लिटर दूध देणारी म्हस आज सावकाराच्या घरी चालली होती. म्हस बाहेर पडणार एवढ्यात पारूमावशी त्या म्हशीच्या गळ्यात पडून रडायलाच लागली. तर पारूमावशीचं पोरगं रेडकाला सोडायला तयार नव्हतं. बाजूच्या शेवंता काकून समजावून सांगून दोघांना बाजूला केलं. तसं सावकाराचे नोकर म्हशीला घेऊन गेले. तोवर पारूमावशीनं सरपंचाची आबरू काढायला सुरुवात केली. लोकांनी खोटी आश्वासनं देऊन फसविणारा सरपंच म्हणून त्याच्या नावानं ती काय तोंडाला येईल ते बोलायला लागली. रामू तात्यानं तर आपली उभी हयात सरपंचाकडे घालवली होती. आज त्या सरपंचानं रामू तात्याला खोटं आश्वासन देऊन फसवलं होतं.
आज सरपंचामुळं त्याच्या घरातली दुभती म्हैस गेली होती. रामूतात्याला कळून चुकलं, ज्या माणसाला आपण प्रत्येक वेळी मदत केली तोच सरपंच आज आपल्याला न सांगता तालुक्याला गेला. म्हणजेच त्याला मला पैसे द्यायचं नव्हतं हे नक्की झालं. त्या दिवसापासून रामूतात्यानं सरपंचाचा नाद सोडला आणि घर प्रपंचावर लक्ष द्यायला लागला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.